श्री स्वामी समर्थ. नमस्कार. PRASHANDE या यूट्यूब चॅनलवर <clears throat> मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुमच्यासमोर अजून एक अनुभव घेऊन आलेलो आहे. आपले सद्गुरू देहात असोत वा देहात देहात नसोत, म्हणजे सूक्ष्मात असोत, देहधारी जरी नसले <clears throat> किंवा देहात देहात असले तर चांगलंच आहे, आपण त्यांच्याकडे प्रत्यक्षात बोलू शकतो, त्यांच्याकडनं आपल्याला मार्गदर्शन होतं. कारण <clears throat> परंतु देहात जेव्हा नसतात, जेव्हा ते सूक्ष्मात असतात आणि आपलं जर प्रेम असेल, म्हणजे अनन्य भाव प्रेम, अगाध प्रेम आणि अगदी मनापासनं नितळ श्रद्धा असेल आपली, तर आपलं आपल्याला प्रचिती नक्कीच येते, नक्कीच येते. म्हणजे जरी देहात नसले तरीसुद्धा. त्या पद्धतीचीच एक गोष्ट तुम्हाला मी एक अनुभव सांगतोय. माझा मित्र आहे आणि त्या मित्राची बहीण, ती तिने सांगितलेली काही दिवसापूर्वी तिने मला एक हा तिचा अनुभव सांगितला, तो मी तुमच्यासमोर ठेवतो. त्यांच्या घरामध्ये म्हणजे मित्राच्या घरी सगळे एकत्र राहायचे, म्हणजे त्यांची आत्या वगैरे होती. तर त्या आपण त्या मित्राच्या बहिणीचं नाव आपण शु शुभा ठेवूया. तर ही शुभा होती, ती तिची आत्या होती. ती आत्या दर रोज ह्याला कलावती आईंच्या भजनाला जायची. त्यांची बालोपासना होती, बालोपासना असते कलावती आईंच्या ह्याला मंदिरामध्ये, तिथे जायची. तर तिने एकदा आपल्या शुभाला सांगितलं की तू नाही नाही चरित्र आणून दिलं तिने, कलावती आईंचं चरित्र होतं, ते चरित्र आणून तिला दिलं आणि सांगितलं हे वाच म्हणून. तिने ते वाचायला घेतलं आणि वाचल्यानंतर तिला ते खूप आवडलं, म्हणजे ती आकर्षित केलं कलावती आईंकडे तिला त्या चरित्राने. आणि मग तिला पण वाटलं की आपण पण बालोपासनेला जावं किंवा भजनाला वगैरे जावं असं. आणि ती जेव्हा ती एका ठिकाणी ती कामाला होती, तर कामाला जाताना कसं बस स्टॉपवर सगळ्या मैत्रिणी एकत्र असतात, एकत्र एकत्र जातात, तर त्या मैत्रिणींबरोबर ती एकत्र एकाच बसमधनं सगळ्या तो घोळका सगळा जायचा. तर बोलता बोलता एक अजून तिची एक मैत्रीण होती, ती म्हणाली ती कलावती आईंच्या इथे मंदिरात तिथे जायची ती, म्हणजे बालोपासनेला भजनाला वगैरे. तर बोलता बोलता ही म्हणाली, तर तिने म्हणाले मग तू काय येत नाहीस, मग तू पण ये. म्हणाले ठीक आहे, मी पण <clears throat> मला आवड आहे, मी पण येते म्हणून. आणि अशा पद्धतीने ती आपोआप कलावती आईंच्या इथे मंदिरामध्ये बालोपासनेला आणि भजनाला जा जायला लागली. आणि हा नेहमी नेहमी जायची ती वरचेवर, म्हणजे ज्या ज्या वेळेला भजन उपासना वगैरे असायची त्या त्या वेळेला तिने ती कधी टाळत नसे, नेहमी जायची. तिकडे गेल्यानंतर मग कलावती आईंचं जे मूळ मंदिर आहे, म्हणजे इथे कलावती आई राहिल्या बेळगावला, बेळगावचं मंदिर कलावती आईंचं, तिकडे म्हणजे तिथे दरवर्षी हे जायचे. मग तिकडचा जो मंदिर मंदिरातला जो ग्रुप होता तो दरवर्षी बेळगावला जायचा. तर शुभाच्या पण मनात आलं की आपल्याला बेळगावला जायला मिळेल का? तर तिने विचारलं आपल्या मैत्रिणीला, मला बेळगावला जायला मिळेल का, मला यायची इच्छा आहे. तर ती म्हणाली ठीक आहे, तू रोज उपासनेला आहे, भजनाला आहे वगैरे, मग तिथल्या लोकांबरोबर जरा मिसळल्यानंतर ओळख होते आणि मग ते आपल्याला म्हणजे आप आपला नंबर लागू शकतो, आपण जाऊ शकतो. मग ते काय तिकीट वगैरे काढायचे, पैसे खर्च होतातच तिकिटाचे वगैरे, आणि मग ते असा ते ग्रुप बनवायचं आणि मग ते जायचे बेळगावला. तर मग एक दिवस बेळगावला जाण्याचा दिवस आला आणि हिला सांगितलं तुम्ही येता तर चला म्हणून. ती ही शुभाला तिला खूप आनंद झाला. ती म्हणाली ठीक आहे, मी पण येणार बेळगावला. तिने घरी जाऊन सांगितलं की मी बेळगावला चालले म्हणून. <clears throat> जाऊ की नको जाऊ वगैरे असं काही विचारलं नाही, सरळ म्हटलं मला बेळगावला जायचं, मी बेळगावला चालले. आणि तिकडे बेळगावला मग हे लोकं गेले. तिथे सात दिवस राहायचं असतं बेळगावला आणि म्हणजे ती उपासना भजनं वगैरे ते नेहमीचं <clears throat> सात दिवस उपासना असते. मग तिथे मग सेवा करावी लागते, म्हणजे भांडी घासणं, झाडू मारणं, ह्या सगळ्या सेवा तिथे असतात. त्यांच्या वाटेला भांडी घासायची सेवा आली होती, तर ती आनंदाने ते करायचे. असं चालू होतं म्हणजे उपासना वगैरे. मग तिला तिथे अनुग्रहसुद्धा मिळाला. <clears throat> म्हणजे आईंच्या समोर तिथे आईंचा फोटो आहे बेळगावला आतमध्ये कलावती आईंचा, तिथे बसून कलावती आईंची कॅसेट लावली जाते आणि त्या कॅसेटमधनं अनुग्रह दिला जातो. अनुग्रह म्हणजे, आणि कलावती आईंचा मंत्र आहे ओम नमः शिवाय, हा मंत्र कलावती आईंचा आहे. मग तो अनुग्रह ओम नमः शिवाय हा मंत्र दिला जातो. आणि अशा पद्धतीने तिला तो म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये तिला अनुग्रह मिळाला आईंचा, खूप आनंदित झाले. सात दिवसांनी परत ते घरी आले. घरी आल्यानंतर नेहमीचा जो म्हणजे कामाला जायचं वगैरे नेहमीचं आपलं रुटीन चालू झालं. काही दिवसानंतर असं झालं की तिला म्हणजे शुभाच्या पोटात दुखायला लागलं, थोडंसं दुखायचं तर दुखायला लागलं. तर अगोदर मग थोडंसं म्हणजे निष्काळजीपणा केला, मग असेल काहीतरी असं वाटलं, पण नंतर नंतर पुष्कळ दुखायला लागलं, उलटी व्हायला लागली. त्याच्या म्हणून मग सोनोग्राफी केली. सोनोग्राफी करून सी टी स्कॅन वगैरे केला असेल, तेव्हा त्याच्यामध्ये कळण्यात आलं की तिच्या ज्या आतड्यांना अल्सर झाला आहे, म्हणजे सिव्हिअर ॲसिडिटी होती ती, आणि तो अल्सर झाल्यामुळे ते ऑपरेशन करावं लागेल. आणि आता ऑपरेशन करायचं म्हटलं, ऑपरेशन म्हटल्यावर कोणालाही भीतीच वाटते ऑपरेशन, आणि ते आतड्यांचं ऑपरेशन होतं, ते ऑपरेशन करायचं ठरलं. आणि ज्या दिवशी ऑपरेशन होणार होतं त्या दिवशी तिने डॉक्टरांना डॉक्टरांना विचारलं की मला ऑपरेशनच्या थिएटरमध्ये, म्हणजे मी जेव्हा ऑपरेशनला जाईन तेव्हा मला कलावती यांचे बालोपासनेचं जे छोटंसं पुस्तक आहे <clears throat> ते मला माझ्याबरोबर घेऊन जायचं आहे, ते मी घेऊन जाऊ शकते का? तुम्ही मला मला ती म पुस्तक माझ्याबरोबर पाहिजे, म्हणजे ते बालोपासनेचं जे पुस्तक आहे ते माझ्याबरोबर पाहिजे, मी नेऊ शकेन का? डॉक्टरने तिला परवानगी दिली हो म्हणून, काही हरकत नाही. आणि ज्या दिवशी उपासना ज्या दिवशी ऑपरेशन होतं त्या दिवशी तिने ते बालोपासनेचं पुस्तक ती ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेली. तिने ते आपल्या उशीखाली तिथे ते ठेवलं आणि अशा पद्धतीने ते ऑपरेशन चालू झालं. मग ऑपरेशन खूप मोठं ऑपरेशन होतं आणि थोडंसं सिरियसही होतं. ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिला म्हणजे लगेच लगेच काय वॉर्डमध्ये आणत नाही, दुसऱ्या दिवशी I C यूमध्ये ठेवण्यात आलं. म्हणजे कसं रिॲक्ट होतात पेशंट, कसं रिॲक्ट होतात, त्याच्यामुळे तिला I C यूमध्ये ठेवण्यात आलं. आणि त्या दिवशी ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र तिच्या अगदी पहाटे पहाटे तिच्या स्वप्नात कलावती आई आल्या. कलावती आई आल्या, प्रत्यक्षात समोर तिच्या उभे राहिल्या आणि त्यांनी तिच्या पायामध्ये काटा रुतलेला होता, तो तिने त्या कलावती आईने तो तिच्या पायातला तो काटा काढला. स्पर्श झाला तिच्या, तो पायाला सुद्धा स्पर्श जाणवला. तो तो स्पर्श अजूनही तिला तो जाणवतो. ते म्हणजे माझ्या पायाला तो स्पर्श अजूनही जाणवतो. तो स्पर्श म्हणजे प्रत्यक्षात स्वप्न जरी असला तरी प्रत्यक्षात सद्गुरू तिथे येणं, स्वप्नात येणं आणि उभं राहणं, उभं राहून तो पायातला काटा काढला. आता तो संकेत असेल कदाचित तुझं ते ऑपरेशन झालेलं आहे, हा जो काटा आहे हा मी काढून टाकला म्हणून, असं झालं. आणि परत म्हणाल्या की परत मी तुला मी नक्कीच तुला परत मी तुला परत भेटेन म्हणून, परत लवकरच तुला भेटणार आहे मी, असं त्यांना तिने त्यांनी आश्वासन दिलं कलावती यांनी. आणि अशा पद्धतीने म्हणजे आणि ती बरी झाली, परंतु त्याच्यातनं ती बाहेर आली. पण सद्गुरूंची निष्ठा, सद्गुरूंवर निष्ठा ठेवणं आणि अनन्य भावाने सद्गुरूंना शरण जाणं, म्हणजे ते देहात असोत वा नसोत, देहात जरी नसल्या तरी सद्गुरू आपल्या हाकेला नक्कीच धावून येतात. हा हा अनुभव प्रत्यक्षात तिने मला दोन दिवसापूर्वी सांगितला होता. म्हणजे आपण बोलताना आपल्याला सहज वाटतं की अरे ऑपरेशन झालं वगैरे, परंतु प्रत्यक्षात जेव्हा अशा घटना घडतात, सद्गुरू समोर येतात, सांगतात, हा हा फार विरळ प्रसंग, म्हणजे फार कमी लोकांच्या नशिबी हा असतो. आणि का असतो तर त्यांची ती कळकळीची हाक आणि आपण म्हणतो ना पूर्णपणे सरेंडर झाल्या झाल्यानंतरच आपल्याला अशा अशी प्रचिती येते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर आवडला असेल तर नक्कीच छोटासा व्हिडिओ आहे परंतु मोठा अनुभव आहे. कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकही करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.